नमस्ते सर्वांना, Ujwala's journey या माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये माझ्या यूट्यूब फॅमिलीचं मी स्वागत करते. आज आपण बोंबील कांदा करणार आहोत. त्याच्यासाठी मी बोंबील त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. याच्यामध्ये थोडंसं बाजरीचं नाही तर ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आणि हे बोंबलाचे पीस सगळे बुडतील ना एवढं पाणी टाकायचं याच्यामध्ये. हे असंच पाच मिनिट ठेवून द्यायचं. याच्यामध्ये पा पाच मिनिट झालेलं आहे, याच्यात आपण पाणी टाकलेलं आहे, पीठ आणि पाणी. आता आपण हे दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. बोंबील आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तव्यामध्ये अगोदर मी भाकरी करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मग तवा गरमच आहे, दोन पळी तेल टाकून घेत आहे. हा जो बोंबील आपण धुवून घेतलेला आहे ना तो तेलात टाकून परतून घेऊयात. दोन मोठे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते याच्यात टाकून घेते. कांदा आपण चांगला परतून घेऊयात, गुलाबी रंग येईस तोपर्यंत. कांदा परततोय तोपर्यंत अर्धा टोमॅटो मी बारीक चिरून घेतलेला आहे, तो पण याच्यात टाकून देऊयात. म्हणजे कांदा आणि टोमॅटो पण परतून होईल. मीठ टाकून घेऊ, परंतु सुकट बोंबील आणि सोडा याच्यात मीठ टाकताना ना जरा बेताचंच टाकायचं, कारण याच्यात अगोदरच मीठ लावलेलं असतं ते हे करताना सुकवताना बोंबीलला वगैरे, त्याच्यामुळं मग मीठ जरा कमीच टाकायचं. मी दीड टीस्पून मीठ टाकून घेते.
हळद हळद पाव टीस्पून, लाल तिखट अर्धा टीस्पून, कांदा लसूण मसाला दोन टीस्पून आणि मटण मसाला एक टीस्पून आणि काश्मीरी लाल तिखट एक टीस्पून. हे बोंबील आपण तेलामध्ये तळून घेतला होता, हे आता याच्यात टाकून घेऊयात. नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी किंवा हे सुकट बोंबील जे खातात ना, वाटण न वाटता हे झटपट अशी भाजी तयार होते. याच्यावर थोडंसं आपण जरा वेळ एक ते दोन मिनिट झाकून ठेवूयात. ह्याला एखादी वाफ आणली ना की छान असं चवदार अशी भाजी होते हे. आता याच्यामध्ये आपण याच्यामध्ये आपण गरम पाणी टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला भाताबरोबर पण लागेल आणि भाकरीबरोबर, त्या अंदाजाने पाणी टाकून घ्यायचं. आणि बोंबीलला काय जास्त वेळ शिजायला लागत नाही, बोंबील लगेच शिजून होईल. पुन्हा याच्यावर मी झाकण ठेवते, म्हणजे बोंबील पटकन शिजून होतो. भाजी तयार झालेली आहे. वरतून आता कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. हे पहा, बोंबील पण छान शिजलेलं आहे. बोंबील कांदा सुक्का किंवा पातळ ज्यावेळेस तुम्ही कराल ना तो तव्यातच करायचा, त्याच्यामुळं खूप टेस्टी लागतो हा बाजरीच्या भाकरीबरोबर. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.